नागपूर लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह अनेक दिग्गजांना भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर दुसरीकडे काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच काँग्रेसच्या या नेत्यांवर टीका होत आहे. सोबतच प्रश्न विचारला जात आहे की मोदी लाटेमुळे होणाऱ्या संभावित पराभवामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी माघार घेतली आहे का? पराभवाच्या भीतीने लोकसभा निवडणुकीतून माघार घेणाऱ्यांमध्ये काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांचा समावेश आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्याचा आरोप झेलणारे पहिले नेते आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. नाना पटोलेंचे दोन लोकसभा मतदारसंघासाठी नाव चर्चेत होतं. पहिला मतदारसंघ म्हणजे नागपूर. नाना पटोलेंनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत नागपूर लोकसभा मतदारसंघात नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत नाना पटोलेंचा 2,16,000 मतांनी पराभव झाला होता. पराभव झाला असला तरी गडकरींविरोधात निवडणूक लढवणारा उमेदवार असल्यामुळे पटोलेंची चर्चा संपूर्ण राज्यात झाली. याचा त्यांना फायदा सुद्धा झाला. काँग्रेसने पटोलेंना यानंतर विधानसभेचं अध्यक्षपद दिलं. त्यानंतर पक्षातील अनेक वरिष्ठ नेत्यांना डावलून त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. पण यावेळी नाना पटोलेंनी नागपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली नाही. त्यांच्या जागी काँग्रेसचे आमदार विलास ठाकरे हे निवडणूक लढवत आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघाबरोबरच नाना पटोले यांचं नाव भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा चर्चेत होतं. याच लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या साकोली विधानसभा मतदारसंघातून नाना पटोले आमदार आहेत. याबरोबरच भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून 2014 मध्ये ते भाजपच्या तिकिटावर खासदार झाले होते. त्यामुळे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवून आपली ताकद दाखवण्याची चांगली संधी नाना पटोलेंना होती. पण नाना पटोलेंनी याही लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली नाही. त्यामुळे त्यांच्यावर पळ काढल्याचा आरोप केला जात आहे. नाना पटोले यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे नेते आहेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपानं तगडा उमेदवार देण्यात आला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला महाराष्ट्रात फक्त एका जागेवर विजय मिळवता आलेला होता. ती जागा होती चंद्रपूर. पण काँग्रेसचे खासदार बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे चंद्रपूरमधून congress कोणाला उमेदवारी देणार याविषयी पक्षात रस्सीखेच सुरू होती. विजय वडेट्टीवार हे चंद्रपूर जिल्ह्यातील मोठं नाव, त्यामुळे ते स्वतः निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू होती. पण त्यांनी आपली मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची मागणी केली. दुसरीकडे बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या सुद्धा लोकसभा लढवण्यासाठी उत्सुक होत्या. शेवटी पक्षांतर्गत गटबाजीमध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी प्रतिभा धानोरकर यांना देण्यात आली. पण राजकीय जाणकारांच्या मते शिवानी वडेट्टीवार यांच्या जागी विजय वडेट्टीवार यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली असती तर त्यांना पक्षानं तिकीट दिलं असतं. पण विजय वडेट्टीवार यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. विजय वडेट्टीवार यांच्यानंतर लोकसभा निवडणुकीतून माघार घेणारं तिसरं नाव म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण केंद्रात असताना पंतप्रधान कार्यालयात मंत्री होते. त्यानंतर त्यांना 2010 ते 2012 दरम्यान मुख्यमंत्रीपद सुद्धा मिळालं. पण मागच्या काही काळापासून राज्याच्या राजकारणात ते अडगळीत पडले. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना पुन्हा एकदा केंद्राच्या राजकारणात जाण्याची संधी या लोकसभा निवडणुकीत मिळाली असती. पृथ्वीराज चव्हाण ज्या दक्षिण कराड विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत तो मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे खासदार आहेत. पण वाढत्या वयामुळे ते यावेळी लोकसभा निवडणूक लढवण्यात उत्सुक नसल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादीकडे असली तरी 2019 मध्ये पवारांनी पृथ्वीराज चव्हाण लढत असतील तर ही जागा सोडायला तयारी दर्शवली होती, अशा आशयाच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. यावेळी तर पवारांकडे साताऱ्यात उमेदवार सुद्धा नाहीये. त्यामुळेच पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी सातारा लोकसभा मतदारसंघाचं रान मोकळं होतं. पण पृथ्वीराज चव्हाण लोकसभा लढवणार का हाच मोठा प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्यानंतर चौथं नाव म्हणजे मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड. वर्षा गायकवाड या धारावी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. 2019 मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना शालेय शिक्षण मंत्री पद सुद्धा देण्यात आलं होतं. सध्या त्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड हे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून खासदार 2 टर्म राहिले आहेत. त्यामुळे आपल्या वडिलांचा राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी वर्षा गायकवाड उत्तर मध्य मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण त्यांची लोकसभा निवडणूक लढण्याची चर्चा सध्या धूसर होत असताना दिसत आहे. वर्षा गायकवाड यांच्यानंतर पाचवं आणि शेवटचं नाव म्हणजे नितीन राऊत. तुम्हाला उद्धव ठाकरेंचं पहिलं मंत्रिमंडळ आठवतंय का? या मंत्रिमंडळात प्रत्येक पक्षाकडून 2 जणांनाच मंत्रिपद देण्यात आलं होतं. काँग्रेसकडून हे दोघे होते, बाळासाहेब थोरात आणि नितीन राऊत. त्यामुळे नितीन राऊत यांच्या नावावर सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं होतं. काँग्रेसच्या तुल्यबळ नेत्यांना मागे टाकून नितीन राऊत यांनी मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात पाडून घेतली. नितीन राऊत यांना दिल्लीतील नेत्यांच्या कृपेनं मंत्रिपद मिळालं आहे असा दावा त्यावेळी राजकीय जाणकार करत. आता राज्यात सत्ता नसल्यामुळे ते लोकसभेची निवडणूक लढवून दिल्लीला जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. नितीन राऊत हे नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. हा मतदारसंघ नागपूर लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे गडकरींच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार म्हणून नितीन राऊत निवडणूक लढवू शकले असते, पण त्यांनी सुद्धा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला आहे.
तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसच्या या दिग्गज नेत्यांनी पराभवाच्या भीतीनं माघार घेतली आहे का, की आणखीन दुसरं काही कारण आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.